गुड मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांचं रसिकाज रेसिपी मराठीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आपला नेहमीचाच प्रश्न की आता सकाळी उठलो, जेवायला काय बनवायचं, टिफिनला काय बनवायचं. आणि मी तर नेहमी मुलांना विचारत असते की अरे बाबा, तुला दुसऱ्या दिवशी मी तुला टिफिनला काय देऊ, तर बस चपाती भाजी सोडून काहीतरी पोट भरेल असं दे. आता या काहीतरीला काय उत्तर शोधायचं हे काही मला कळत नाही, कारण आवडलं नाही हे काहीतरी तर मुलं काही खात नाही, त्यामुळे आवडेल असं काहीतरी बनवावं. आणि मग चला म्हटलं आता डोकं चालवून काहीतरी बनवूया. तर मग मी बनवायला घेतलेला आहे आज नवीन काहीतरी युनिक असा पदार्थ आणि अगदी सोपा, पटकन होणारा आहे आणि काही जास्त सामानही आपल्याला लागणार नाही. सो मी पाणी घेतलेलं आहे 2 वाटी आणि याच्यामध्ये टाकलेले आलं आणि लसणाची पेस्ट टाकलेली आहे जी माझ्याकडे ऑलरेडी अवेलेबल होती. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आपण याच्यामध्ये आणि हे हलवून घेतलं. याच्याऐवजी तुम्ही समजा लसूण नसेल टाकायला तुम्हाला तर तुम्ही स्किप करू शकता. आल्याचे तुकडे टाकण्याच्या ऐवजी आल्याचा तुम्ही रस काढून टाकू शकता, मिरचीची पेस्ट करून टाकू शकता. पण मला इथे थोडंसं तिखट नव्हतं पाहिजे म्हणून मिरची पेस्ट नाही टाकलेली आहे. थोडंसं तूप घातलेलं आहे, साजूक तूप याच्यामध्ये, आणि छान दणदणीत या पाण्याला आपल्याला काय करायचं आहे, उकळी येऊन द्यायची. पदार्थ अगदी सोपा आहे, पटकन होणार आहे आणि सकाळच्या वेळेस तर अगदी उत्तम आणि मुलांना आवडेल असाही आहे. आता पाण्याला छान दणदणीत अशी उकळी आलेली आहे. आता याच्यात आपल्याला काय टाकायचं, तर हा रव्यापासून बनणारा पदार्थ आहे. 2 वाटी पाणी घेतलेलं आहे मी आणि 1 वाटी याच्यामध्ये टाकलेला आहे रवा. याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट माझ्याकडे अवेलेबल होतं, अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट, त्याच्यामध्ये छान चव येते. तुम्हाला याच्यामध्ये टाकायचं असेल डेसिकेटेड कोकोनट तर टाकू शकता, नाही टाकलं तरीही चालणार आहे, पण एक छान खोबऱ्याची छान चव येते आणि किसत बसायची गरज नाही. डेसिकेटेड कोकोनट हल्ली मार्केटमध्ये आपल्याला सहज अवेलेबल होतं, सो मी सुद्धा तेच टाकलेलं आहे. सकाळच्या वेळेत घाई म्हटलं ना की शॉर्टकट जेवढे मारता येतील ना तेवढे आपण मारतोच. तर मग ह्याला व्यवस्थित आता हे रवा जो आहे ना त्या पाण्यामध्ये छान फुगून निघणार आहे आणि 2 वाटी पाणी आणि 1 वाटी रवा, अगदी बरोबर परफेक्ट असं कॉम्बिनेशन आहे आणि छान फुलतो आपला रवा ह्याच्यामध्ये. आणि असं मिक्स करून व्यवस्थित आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला ना याचा एक डो तयार होईल. थोडंसं वाफेवर ठेवतो मी, गॅस बंदच केलेला आहे पण थोडीशी वाफ येऊन देते. आता ह्याला आपण साईडला काढून घेऊया. आता गरम असल्यामुळे पटकन मळायला आपल्याला जमणार नाही, तर थोडंसं आपण ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करू शकतो किंवा रव्यावरती सुद्धा डिपेंड आहे की आपलं किती पाणी शोषलं जातंय. कधी कधी खूप कोरडं वाटलं तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये नंतर मळताना आपण घेऊ शकतो. आता खूप गरम असल्यामुळे आधी मी थोडंसं तूप घेतलेलं आहे जेणेकरून हातात चिटकू नये म्हणून, आणि मग थोडंसं थंड पाणी घेतलं आहे. असं नुसतं हाताला आपण लावून घ्यायचं आहे, खूप असं पाणी ओतून आपल्याला मळायचं नाही, कारण ऑलरेडी माझं जे पीठ आहे, जे रव्याचं जे बॅटर बनवलं आहे ते परफेक्ट आहे पाणी त्याला. तर मी थोडंसं पाणी हाताला घेते जेणेकरून मला मळता यावं, कारण की खूप गरम असल्यामुळे. तर ह्याला छान मळून घेऊया आणि ह्याचे आपल्याला ना बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. आता ही पद्धत जी आहे ना ही अगदी सोपी आहे आणि पटकन होणारी आहे. घरात हे सगळं सामान आपल्या उपलब्ध असतं, त्यामुळे काही झंझट नाही. त्यामुळे सकाळी अर्ली मॉर्निंग जरी टिफिन बनवायचं असेल मुलांसाठी तर आपण हे बनवू शकतो. मुलांना हमखास ही गोष्ट आवडणार आणि चटणीसोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत, पुदिना चटणीसोबत मस्त लागतो, एकदम भारी. आणि मग इवन मलासुद्धा खूप आवडतो.
तर हे बघा मळून झालेलं आहे आपलं आणि ह्याचे मस्त असे आपण आता छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. गोळे आपल्या सोयीनुसार तुम्ही करू शकता, तर खूप मोठे नका करू, छोटेच करायचेत आपल्याला. तर असे सगळ्या पिठाचे मी गोळे करून घेते आणि मग आपल्याला घ्यायचे त्याला वाफवून. जसं आपण मोदक कसं वाफवून घेतो तसं मोदकाचं जे भांडं असतं आपलं त्याच्यामध्ये आपण वाफवून घेणार आहोत. तर हे बघा सगळे गोळे झाले तरी आता मी किती घेतलं होतं, फक्त एक वाटी रवा घेतला होता, त्याच्यामध्ये एवढे बॉल्स आपले बनलेले आहेत. तर या पदार्थाला काय नाव द्यायचं हे काही मला अजूनपर्यंत सुचलेलं नाही आहे, पण सुचलं समजा तुम्हाला काहीतरी वेगळं तर तुम्हीसुद्धा मला सुचवा, मी बघू टायटलमध्ये काहीतरी टाकेनच. तर वाफवण्यासाठी खाली पाणी घेऊया आणि पाणी गरम झालं की त्याच्यावरती आपल्याला ठेवायचे हे बॉल्स. एक 10 ते 15 मिनटं मात्र याला आपल्याला शिजवायचं आहे, वाफेवरती स्टीम करून घ्यायचं आहे आणि ठेवूया झाकण. एक 10 ते 15 मात्र गॅस जो आहे ना तो फास्ट ठेवायचा आहे आपल्याला. 10 ते 15 मिनिटांनंतर बघा छान मस्त असे हे जे बॉल्स आहेत ना शिजून निघालेले आहेत आणि रवा ऑलरेडी पटकन शिजतो त्यामुळे काही प्रश्नच नाही. आता आपल्याला ह्यातला द्यायचे तडका. आता तडका कसं द्यायचं आहे, थोडंसंच तेल घ्यायचं आहे, खूप जास्त नाही, अगदी पाऊण पळी तेल, जिरं आणि राईची मी फोडणी दिलेली आहे थोडी थोडी. थोडंसं आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये कढीपत्ता, ज्याच्यामुळे मस्त असा वास येणार आहे. कढीपत्ता थोडंसं हलवून घेऊया तेलावरतीच, मस्त वास येईल त्याच्यामुळे. त्याच्यानंतर मी ना कोथिंबीर आहे ना थोडीशी तेलावरच टाकलेली आहे, त्यामुळे ना खूप छान असा सुगंध येतो त्याच्यामुळे. आणि हे जे बॉल्स आपण रेडी केले गेले होते हे थोडेसे थंड करून घेतलेले आहेत आणि मग आता याच्यामध्ये टाकायचं आणि हलवून घ्यायचं. याच्यामुळे ना थोडंसं आता आतमध्ये आपण रव्यामध्ये शिजताना म्हणजे जेव्हा उकड घेतली तेव्हा आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं, पण तरीसुद्धा थोडंसं वरतून भुरभुरायचं आहे. ह्याच्यामध्ये टाकते मी केचप, का तर मुलांसाठी आपण बनवतोय म्हटलं तर त्यांना जो फ्लेवर आवडतो त्या प्रकारे आपण बनवायला पाहिजे. तर मग ह्याच्यामध्ये थोडंसं केचप टाकलेलं आहे, थोडंसं हलवून घेऊया आणि शेजवान चटणी टाकूया. ह्याच्यामध्ये तुम्ही सोया सॉस वगैरे चिल्ली सॉस हे सुद्धा ॲड करू शकता. तर मी ह्याच्यामध्ये शेजवान चटणी ॲड करते आणि ज्याप्रमाणे आपल्याला तिखट हवं आहे तेवढं तुम्ही ॲड करू शकता. तर आता बघा अगदी सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे. मस्त कोथिंबीर वरतून भुरभुरून घ्यायची आहे. एक 4 ते 5 मिनटं याला आपल्याला असं सतत हलवून घ्यायचे, जेणेकरून छान मसाले त्याच्यामध्ये मिक्स होतील आपले सॉसेस जे आहेत ते. आणि बघा रेडी झालेलं आहे आपलं टिफिन विदिन काही मिनिटामध्ये, कारण हे आपण वाफवायला जरी ठेवलं तरी साईड बाय साईड आपण लगेच आपली इतर कामंसुद्धा करू शकतो. आणि मुलांना हा टिफिन अतिशय आवडतो, खोबऱ्याच्या चटणीसोबत पुदिना चटणीसोबत खूप छान लागतो. रेसिपी जर आवडली असेल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी करूनसुद्धा बघा. तर असे हे बॉल्स मस्त तयार झालेले आहेत. तर मी याला नाव ठेवते rava balls. तर असे हे rava balls मुलांना आवडणारे तयार झाले आहेत, तुम्ही टिफिनला देऊ शकता. अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.